26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज वरंध गावामध्ये वरंध ग्राम महोत्सव 2025 सर्व ग्रामस्थांच्या सहभागातून या ठिकाणी साजरा होत आहे. दिनांक 25 म्हणजे कालपासून ते आज म्हणजे आज 26 जानेवारीपर्यंत 2 दिवस या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणावर लोकांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण असून विविध कार्यक्रम आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत आणि गावाची जी कमिटी आहे त्या कमिटीच्या मार्फत या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. यामध्ये रांगोळी स्पर्धा आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, बचत गटाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, हळदी कुंकू आहेत, फूड फेस्टिवल आहे आणि अशा अनेक विविध रंगाने या ठिकाणी गावामध्ये हा कार्यक्रम सर्वप्रथम जिल्ह्यामध्ये सर्वात पहिलं गाव म्हणून या वरंध ग्राम महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या कामी आम्हाला जीवनविद्या केंद्र अंधेरी पूर्व शाखा आणि वनराई संस्था, स्वदेश फाउंडेशन, सुदर्शन केमिकल कंपनी, युवा मित्र संस्था सिन्नर आणि सरिता ऑइल मिल इत्यादी सर्व CSRच्या काम करणाऱ्या संस्था यांनी आम्हाला चांगली आर्थिक मदत पण केलेली आहे, मार्गदर्शन पण केलेले आहे आणि लोकांमध्ये ह्या उत्सवाच्या निमित्ताने गावामध्ये एकी निर्माण व्हावी, सर्वांना त्यांच्या योग्य ती संधी प्राप्त व्हावी, लहान मुलांना त्यांच्या कलागुणाची हे व्हावी, वाढ व्हावी म्हणून हा उत्सव साजरा करण्याचा खरं म्हणजे मानस आहे. धन्यवाद.
जीवन विद्या मिशन सद्गुरू श्री वामनराव पै प्रणित ग्राम समृद्धी अभियान अंतर्गत आज या ठिकाणी वरंध गावाच्या ठिकाणी वरंध ग्राम महोत्सव 2025 सुरू होतोय. तत्पूर्वी जीवनविद्या मिशनच्या माध्यमातून हे ग्राम समृद्धी अभियान वरंध गावामध्ये मे 2024 पासून सुरू होत आहे. जीवनविद्या मिशनचे ग्राम समृद्धी अभियान राबवण्याचा मार्ग हेतू एकच की जीवनविद्येचे तत्वज्ञान वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक गावा ठिकाणी पोचावं, हा दिव्य दृष्टिकोन घेऊन जीवनविद्या मिशन हे कार्य करते. प्रामुख्याने या ग्रामसमृद्धी अभियानची महत्त्वाची उद्दिष्ट म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव, अंधश्रद्धा निर्मूलन गाव, व्यसनमुक्ती गाव अशा पद्धतीनं गावाचा विकास व्हावा ह्या अनुषंगाने हे अभियान ह्या गावामध्ये राबवण्यात येत आहे. हे राबवण्यासाठी अतिशय नामधारकांनी तर मेहनत घेतलीच, पण त्याचबरोबर या गावचे विद्यमान सरपंच आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय सुंदर सहकार्य करून हे अभियान ह्या ठिकाणी राबवतोय. मे महिन्यापासून आम्ही जवळजवळ 7 ते 8 वेळा ह्या गावामध्ये आलो आहे. ह्या गावामध्ये येत असताना ग्रामसमृद्धी अभियान अंतर्गत बालसंसार केंद्राची उत्तम मागणी या ग्रामस्थाकडनं आली आणि बालसंसार केंद्र या गावात सुरू झालं आहे. बालसंसार केंद्राच्या माध्यमातून योग्य वयात योग्य संस्कार मिळावे, विचारांचं महत्त्व कळावं, मनाचं महत्त्व कळावं, अभ्यासात उत्तम प्रगती साधावी ह्या दिव्य हेतूने हे बालसंसार केंद्र ह्या गावात सुरू होत आहे. आत्तापर्यंत जो झालेला प्रवास आहे तो फार आनंददायी आहे. जवळजवळ 300 ते 350 मुलं एका वेळी या बालसंसार केंद्रात येत असतात आणि आमची संचालक मंडळी मुंबईहून हे दिव्य कार्य दर शनिवार रविवार करत असतात. त्यासाठी आमच्या टीमची मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचबरोबर लहान मुलांसाठी हे मार्गदर्शन होत असताना आमच्या ज्येष्ठ ग्रामस्थांनी एक विचार सोडला की मुलांसाठी जर कार्यक्रम होत असतील तर प्रौढांसाठी काय? त्यामुळे समाज प्रबोधन महोत्सव आम्ही या गावात राबवण्याची सुरुवात केली आणि जवळजवळ चार प्रबोधन या गावाच्या माध्यमातून झाली. आणि अशा अनुषंगाने गाव जीवनविद्या मिशनच्या विचारात अतिशय प्रेमाने सहकार्य करते. सगळीच मंडळी ह्या कार्यात अगदी मनापासून तन मन धनाने योगदान सगळ्यांचं देत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज पुन्हा एकदा नवीन वरंध ग्राम महोत्सव 2025 ही नवीन संकल्पना ग्राम समृद्धी अभियान अंतर्गत सरपंचाच्या दिवस संकल्पनेतून हे साकार होत आहे. आणि त्यात त्याचं पहिलं पुष्प म्हणजे काल बालसंस्कार केंद्र झालं, तदनंतर संध्याकाळी सुंदर असा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम झाला आणि आजच्या दुसऱ्या दिवशी ह्या सुंदर अशी पर्यावरण स्नेही स्नेही स्वच्छ गाव ह्या अनुषंगाने रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. अशा पद्धतीने हे 2 दिवसाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी पूर्ततेत जाणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं जीवनविद्या मिशनचं कार्य वरंध गावामध्ये वरंध गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, यांच्या संगनमतानं हे जीवनविद्या मिशनचं कार्य गावात रुजू होत आहे. जीवनविद्या मिशनचं कार्य होत असताना प्रत्येक गावात सद्गुरूंचे विचार जावेत, लोक सुखी व्हावीत, लोक ज्ञानी व्हावीत आणि खऱ्या अर्थानं त्याचा संसार आणि परमार्थ दोन्ही अंगाने त्यांची प्रगती कशी होईल ह्या अनुषंगाने मार्गदर्शन करतायत. आणि काल आम्हाला सांगायला आनंद वाटतो, ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ह्या गावात सद्गुरूंची विचारधारा पोहोचवण्यासाठी जवळजवळ 16 ग्रामस्थांनी सद्गुरूंचा अनुग्रह देखील घेतला. त्यासाठी जीवनविद्या मिशन अतिशय आनंददायी हे कार्य होत आहे. त्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांची, सरपंच साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आम्ही जीवनविद्या मिशन फाउंडेशन मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि हे दिव्य कार्य करण्याची आम्हाला संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांची मनापासून आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. Thank you.